गुंडा पवार नांदवळ, पाचला आई काळवाय प्रसन्न चिंचणे, सहाला प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी, सातला वेगवैया बाबर गारडी, आठ वरती साईराज पाटील विठ्ठल फॅन्स क्लब अमृतवाडी आणि नऊला विराज भैया बरकडे
सुटला.
म्हैसूर. हा या मैदानातला तेरा सुटला.
सुंदर अशी लढत चालू आहे गट क्रमांक तेरा मध्ये. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. बऱ्याच जणांना अपेक्षा होती नानानी पुन्हा एकदा छकड्यात पाय ठेवावा.
गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई काळवाय प्रसन्न राजलक्ष्मी रणजित पवार तडसर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसल्या शिवानानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जुने आणि जाणते जॉकी म्हणून ज्यांच्याकडे आवर्जून पाहिलं जातं आणि बऱ्याच जणांची अपेक्षा होती नानांनी पुन्हा एकदा छकडीत पाय ठेवावा असा हिंद केसरी शिवानानांनी सुंदर गाडी पळली. उजवीला पाहिला मोहिल सेठ मोहिल सेठ धुमा सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा दशम हिंद केसरी या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव बकासूर पाहिला आणि डावीला पाहिला राजलक्ष्मी रणजित पवार तडसरकरांचा महाराज पाहिला. सुंदर गाडी आणि शिवानानांनी गाडी सेमीला पात्र.